हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही सगळे म्हणत असाल की म्हणत असाल की ही रिक्षात कुठे चालली आहे किंवा कुठे आली. तर रिक्षा घरून रिक्षा करून दिला होता आहोंनी आणि श्रद्धाच्या घरी आलेली मी. श्रद्धाच्या घरी आल्यानंतर आम्ही मस्त तिने पावभाजी बनवली होती, तर पावभाजी वगैरे खाल्ली आणि त्यानंतर मग आता आम्ही चाललो आहे मार्केटला शॉपिंगला. बीडला Shopping केली, त्यानंतर शॉपिंगच केली नव्हती. मग Shopping cha kida वळवळायला लागला आणि आलो शॉपिंगला. तसं काही नाही आहे. तर Shopping ह्यासाठी की आहोंनी त्या दिवशी पिल्लूचे शूज हे सॉरी जी सँडल होती, क्रॉक्स होते ते पाडले होते आणि मग त्याला क्रॉक्सच नव्हते. म्हणजे जे घरी होते ते सगळे आता त्याला छोटे झालेत. आणि स्वेटरचं पण तसंच झालं, जे घरी आहेत दोन तीन ते सगळे छोटे झालेत. त्यामुळे मग स्वेटर वगैरे पण खरेदी करायचं होतं आणि पाहू म्हटलं मार्केटला काही नवीन वगैरे आले. तर सगळ्यात अगोदर मग मी जो ऑर्गॅनिक गूळ असतो तो घेतला होता तिथं, शेवया घेतल्या पिल्लूसाठी. आणि त्यानंतर नजर गेली ती इकडे. म्हणजे हे सेक्शन असं आहे ना, मी कधीही शॉपिंगला जाऊ हे सेक्शन मी सोडू शकत नाही. म्हणजे इयरिंग्स वगैरे खरेदी करायचं आणि ते मी करतेच दरवेळेस. काय त्याच्या मागचं लॉजिक आहे ते कळत नाही, आवडतातच तर ते घेतच असते. तर इयरिंग्स वगैरे खरेदी केले. त्यानंतर एका ब्लाऊजला वर्क करायचं, मग त्यासाठी म्हटलं रेडीमेड असं लेस वगैरे काही मिळतं आहे का, तर ते पाहावं, पण तसं काही मिळालं नाही, मग नाही घेतलं काही. त्यानंतर मग आता इथं आरम बिट्टूसाठी माकड टोपी पाहत होते, तर हे काका त्याला घालत होते, तर त्याने काही घालूच दिलं नाही. तो खूप हे आहे त्या बाबतीत, तो अनोळखी माणसांवर लवकर मा माणसांबरोबर लवकर हे होत नाही. मग नंतर मग मीच त्याला घालून बघितली आणि जेव्हा मग मी घालून बघितली तेव्हा त्याने घालू दिली. तर ही थोडीशी त्याला छोटी होती ती, म्हणून मग त्यातूनच थोडा मोठी साईज घेतली. तर छान वाटत होतं तरी, दि दिसत लय भारी होतं ते, क्यूट दिसत होतं ते टोपी घातल्यानंतर. तर ती हा मग एक टोपी पण घेतली ती पण, आणि ही जी आता त्याच्या डोक्यात आहे ही सुद्धा घेतली आणि त्यांनी काढूच दिली नाही. आणि नंतर ते श्रद्धाने त्याला कडेवर घेतलं तर तो झोपून गेला. मग पुढे आलो, त्याला स्वेटर वगैरे घ्यायचे होते, तर मग इथं स्वेटरचं दुकान होतं छान, महावीरच्या शेजारीच आहे, एक दोन दुकानं सोडलं का, तर मस्त होते तिथं पण स्वेटर. तर मग एक स्वेटर इथून घेतला आम्ही, इथून खरेदी केलं आणि इथं पहा <laughs> लगेच तिथं ठेवायला गेले का तो उठला होता. आणि थोडासा आजचा व्हिडिओ ना खूप शेक वगैरे होईल असं हलेल डुलेल, कारण ना एकतर बाळ हातात, त्यात शॉपिंगच्या ज्या पिशव्या असतात त्या पिशव्या, त्यानंतर मग व्हिडिओही करायचा, त्यात आता मिनी व्लॉगचे पण व्हिडिओ असतात, काही उभे काही आडवे.
म्हणून मग लक्षात येत नाही कधी उभे करावे कधी आडवे करावे. मग बऱ्याच वेळा असं होतं की मी आडव्या व्हिडिओजला उभ्यात कन्व्हर्ट करते एडिटिंगच्या वेळेला आणि उभ्या व्हिडिओला आडव्यात कन्व्हर्ट करते. तर बऱ्याच वेळा असं होतं, पण ठीक आहे, चलो चला असो, तो पण एक कामाचा भाग आहे. आणि त्यानंतर मग आता इथं महावीरमध्ये आलो आहे, कारण मार्गशीर्ष महिना लागलेला आहे आणि मला देवीचे मुखवटे वगैरे करायचे होते, खरेदी करायचे होते त्यासाठी. आणि काही नवीन आलं आहे मार्गशीर्ष महिन्यासाठी ते पण पाहायचं होतं. आणि ब्लाऊजला एका वर्क करायचे तर मग त्याचं पण सामान घ्यायचं होतं, तर त्यासाठीच मग आता इथं महावीरमध्ये आलं आहे. तर हे ऑल इन वन शॉप आहे, इथं सगळंच मिळतं, इथं काहीच मिळत नाही असं नाही. आणि काहीही असो, पहिली नजर जाणार ती इकडंच ह्या शॉपमध्ये आल्यानंतर जे पाट वगैरे असतात देवांचे ते. तर इथं बघा मी सगळे मुखवटे पाहते. तर इथं हे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा मुखवटा आहे आणि बाकीचे पण बरेचसे होते. तर मला ना मुखवटे असे रॉच खरेदी करायचे होते, कारण मी त्याच्यावरती वर्क वगैरे करून किंवा मी त्याला तसा आकार देऊन त्या देवीचं रूप देणार आहे घरच्या घरी. त्यामुळे मग मी मुखवटे तसेच खरेदी केले सिम्पलवाले, ते मी आता तुम्हाला पुढे दाखवेलच. तर इथं ना मी हे आरी वर्कचं सामान घेत होते, तर बराच वेळ लागला चूज करायला तिथं पण. आणि त्यानंतर मग ते सामान वगैरे घेऊन झाल्यानंतर परत इकडे मुखवट्यांकडे आले. तर हा मुखवटा खूप आवडला आणि जो मी घरी कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा मुखवटा केला तर तो सेम अशाच पद्धतीचा आहे, फक्त ह्याची थोडीशी साईज मोठी आहे, तर थोडासाच फरक आहे. पण घरी जे आपण आपल्या हाताने तयार करतो ना तर त्याची एक मजाच वेगळी असते. तर मी हे पाहत होते मुखवटे कोणता छान दिसतोय. मला पाच सहा खरेदी करायचे होते, म्हणजे चार पाच तरी. तर मला असं गृहीत म्हणजे माझ्या डोक्यात असं होतं की या वेळेला मे बी गुरुवार दरवर्षी पाच असतात, तर ह्या वेळेस पण पाचच असतील. तर त्यामुळे मग माझ्या डोक्यात होतं की घरी एक ऑलरेडी आहे जो मी साधा मुखवटा होता जो मी कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या मुखवट्यामध्ये कन्व्हर्ट केला होता, तर तो एक ऑलरेडी आहे, म्हणून मग अजून चार घ्यावेत म्हणून मग मी अजून चार खरेदी केले. पण नंतर घरी आल्यानंतर पण पाहिलं, म्हणजे घ घरी आल्यानंतर नाही, चांगलं चार पाच दिवसानंतर पाहिलं. आज मी हा व्हिडिओ शूट करायला घेते ना, आता आज पाहिलं मी की चारच गुरुवार आहेत. तर आणि त्यातली त्यातनं काय झालं, माझ्या मी एक जाऊबाईंच्या घरी गेलते, म्हणजे मावस जाऊबाईंच्या घरी, तर त्यांना पण मुखवटा पाहिजे होता. तर त्या मला म्हणल्या की तुझ्याकडं म्हणजे घेऊन दे मला. तर मी म्हटलं मी आणलेले आहेत भरपूर, तर मी एक देईल. तर मग आज माझ्या मावस सासूबाई आल्या होत्या, तर त्यांच्याजवळ मी एक मुखवटा जाऊबाईंसाठी दिला. पण मला काही कमी नाही पडला, कारण चारच गुरुवार आहेत आणि मग मला मा मी ती चार आणले होते आणि एक घरी होता, म्हणजे असे पाच होते. तर त्यातलं मग मी एक त्या जाऊबाईंना दिला आणि मग आता चार माझ्याकडे राहिलेत. तर माझं माझं सोयीस्कर झालं आहे चार, कारण चारच गुरुवार आहेत त्यामुळे. म्हणून <laughs> देवीला पण तेच मान्य होतं की चार गुरुवार आहेत तर चारच मुखवटे हवेत. तर एक एक्स्ट्रा होतं, तर मग मी एक त्यांना देऊन टाकलं.
पण तसं काही अगोदर ठरलं उरलेलं नव्हतं, पण तो आला होता एक्स्ट्रा, तर मग म्हटलं जाऊ दे, तसं पण एक्स्ट्राच आहे तर देऊन टाकला मी. तर हे इथं हे दोन तीन हे दाखवत आहेत, तर असे सेम दोन घेतले होते आणि अजून दोन वेगळे घेतले होते. तर जे सेम दोन होते ना, तर मग त्यातला एक त्यांना देऊन टाकला मी. मग माझ्याकडे हे तीन वेगळे आणि एक ऑलरेडी आहे तो कोल्हापूरचा महालक्ष्मीचा, अशा पद्धतीने. तर हे तीन माझ्याकडे आहेत आणि हा वरती जो दिसतोय ना चौथा, त्या ताईंच्या हातापासला, तर तो मग तो चौथावाला घेतला आहे मी, पण तो मग त्या ताईंना देऊन टाकला, माझ्या जाऊबाईंना. तर श्रद्धा इथं तिचा मुखवटा दाखवते की अशा पद्धतीचा वगैरे आहे का म्हणून. तर तिने पण एक घेतला, तिच्याकडे एक असताना मग एक घेतला तिने. ती म्हणजे ती करते पण एवढं माझ्यासारखं दरवेळेस वेगळं वेगळं नको म्हटले. ती म्हटली आहेत दोन, तर मी ते चालटून पलटून लावेन चार ह्याला. तर नंतर मग माझी सगळी खरेदी झाल्यानंतर मग एक स्वेटर ऑलरेडी घेतलं होतं पि पिल्लूसाठी, तर एक अजून जर्किन घ्यायचं होतं जरा असं थोडंसं सिम्प्लिसिटीमध्ये. तर ते जे स्वेटर आहे ना, तर ते मग पॅन्ट आणि वरच्या स्वेटरसहित घेतलं मी आणि मग एक जर्किन घेतलं, क्रॉक्स घेतले, अजून त्याला लोफर पण घेतली एक. तर ते तर व्हिडिओ काही शूट नाही केले आणि बाकीचे पण बरोच भरपूर Shopping झाले, पण जेवढे व्हिडिओ शूट करता आले तेवढे मी केले. कारण का काय होतं ना, पिल्लूसोबत असल्यामुळे त्यात श Shopping वाढत वाढत गेली ना, तर बॅगा पण वाढतात. तरी श्रद्धाने बराच वेळ त्याला सांभाळलं, तर मग त्याच्यामुळे ना व्हिडिओ करायला एवढं काही जमत नाही. तरी जेवढं होईल तेवढं मी शूट केले. तर त्यातले त्यात मी प्रियासाठी पण चार गाऊन आम्ही खरेदी केले, त्याचा पण व्हिडिओ घ्यायचा राहिला. प्रिया म्हणजे माझ्या मामाची मुलगी जी श्रीगोंद्याला असते, ती आमची तिसरी बहीण. तर तिच्यासाठी पण खरेदी तिने सांगितले होते की गाऊन घेऊन ठेव म्हणून, मग तिच्यासाठी पण गाऊन घेतले होते, तर त्याचाही व्हिडिओ घ्यायचा राहिला. बिट्टूच्या शूज आणि ते घेतले त्या त्याचाही व्हिडिओ घ्यायचा राहिला. आणि मध्ये पण मध्ये आधी पण आम्ही छोटी मोठी Shopping केली, तर तेही व्हिडिओ घ्यायचे राहिले. तर जेवढे होतील तेवढे तर मी आत्ता घेतलेले आहेत. तर चला असो, तसं पाहायला गेलं तर हा आजचा स्पेशल दिवस बिट्टूच्या विंटर शॉपिंगसाठी आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या शॉपिंगसाठीच होता. तर फायनली बिट्टूची सगळी Shopping झाली, नाही तर मग आहो तर मला चिडलेच असते की त्याची शॉपिंगसाठी गेली आणि शॉपिंगच करून नाही आणली. पण त्याचं पण घेतलं, घरातलंही काही हाऊसहोल्ड वस्तू घेतल्या, माझ्यासाठी थोडीफार घेतली. आणि त्यानंतर आता आम्ही आलेलो आहेत घरी श्रद्धाच्या, आणि बिट किट्टूला घेऊन नव्हतं गेलो म्हणून मग आता तो त्या ह्या दोघांचं बंधुप्रेम होतो जातंय. याला वाटलं येतो याच्या हातातली गाडी ओढून घेईन म्हणून हा इकडं इकडं पळतोय. आणि मार्केटमधून श्रद्धाच्या घरी डायरेक्ट आलो आणि मग नंतर आहो मला आले होते घरी घेऊन जायला. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओ मला व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून कळवा की तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटतं काय नाही. जर काही पॉझिटिव्ह असेल तरी सांगा आणि निगेटिव्ह असेल तरीही सांगा. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत.